সুরজ বনসোড়ে এ বলতে आज देशभरामध्ये विविध टप्प्याने जी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये ती निवडणूक आपल्या टप्प्यात आलेली आहे सांगोलेच्या या निवडणुकीच्या धैरेशी मोहिते पाटले यांच्या प्रचाराप्रत्यर्थ या कार्यक्रमास देशाचे माजी कृषीमंत्री आणि सर्व शेतकऱ्याचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब आणि या सोलापूर जिल्ह्याच्या पुढाऱ्यांचे प्रोडक्टर विजयसिंह मोहिते पाटील त्यांनी जिल्ह्यातल्या आता जे जे आमदार मोठं मोठं बोलतात ना त्यांचं प्रोडक्टच त्यांनी केलं या जिल्ह्यात असे विजयसिंह मोहिते पाटील आणि इतर सगळे मान्यवर उपस्थित असलेल्या सांगोल तालुक्यातले सगळे मतदार आणि पत्रकार बंधून आताच दोन मिनिट थांब की आताच अनेक तीन बाबासाहेबांनी सर्वच राजकारणाचं विश्लेषण सांगितलं मला एकच कळण आहे की हे निवडणूक देश लेवलची आहे का गावातल्या भावकीच्या भांडणातले तीच कळण आहे स्टेटस बघतोय जी ती त्या दोन टी एम सी इथं गुणगान चाललं या काय त्या कौतुक दोन टी एस सी पाहण्यात चालले या निवडणूक तोंडावर असलेलं बघून सात मेला निवडणूक आहे साईनाथ भाऊ आणि पंधरा एप्रिलला पाणी सोडले म्हणून सांगतात तर हीच या तालुक्यातल्या लोकांना कळणं आहे की पाणी शनिक सोडले बरं आतापर्यंत आमच्या तालुक्यात पाणी नाही म्हणते ते सगळं मला मान्य आहे म्हणून आमच्या तालुक्यात कुणी आत्महत्या केली का शेतकऱ्यानं गणपतराव देशमुख तसला खमक्या आमदारच होता इथं कोणलाच आत्महत्या करू दिली नाही आणि आताही तालुक्यात कालवा चाललाय ना की मोहिते पाटलांनी पन्नास वर्ष पाणी अडवलं मग गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर मोहिते पाटलाचा पर्याय करायला ही दोन चोरस होत की दुसरं कोण होतं का तवा कळलं नाही पन्नास वर्ष पाणी अडवलं ती हा मोहिते पाटला यायची ती म्हटल्यावर गणपती या देवळापैकी जाऊन थांबवत रेल्वे फाटकायवर आणायला तवा कळलं नाही मोहिते पाटलांनी वाटोळ केलंय ती आणि पवार साहेबाचं नाव घेत्यात अशा पवार साहेबांना गाड तुम्हाला बाळवत्यात असल्यापासून पुढारी गेल्या पवार आलं म्हणजे गाडी चालवायला तुम्ही ठराविक पत्रकारला शिकवून ठेवलेलं पवार साहेब त्यांनी दुसऱ्या दिवशी बातमी द्यायची की दीपक आबा शरद पवार साहेबाच्या गाड्याचं स्वारथ्य ती चालवणाऱ्याला काय म्हणते ती माहीत नाही बहुतेक स्वारथ्यचं म्हणते ती वाटतं आणि तुम्ही सुद्धा साहेबांना नावं ठेवत आहे ना आम्ही ठेवाय पाहिजे दोघाला पण की यांनी आम्हाला काय दिलंय म्हणून पण आम्ही नावं ठेवत नाही आम्ही तुमच्याबरोबर आहे आता पाणी आलंय म्हणणं दिला आता काय दलितातला मार मांग ढोर चांबार होणार साळी कुळी माळी कुस्ती तिली तांबोळी वंजारे गोंजारे आंजारी यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेती आहेत त्या ऊस आहे का आहे का काय का यांचं अ तुमच्या दोयमशी टीमशी पाण्याचं घेऊन आम्ही काय करू नेमकं पाणी आलं तर शेती तुमचीच फायदा तुमचाच मालक तुम्हीच आणि पाणी नाही आलं तर वाळू एकूण मालकं तुम्हीच म्हणजे दुहेरी फायदा तुम्हालाच आहे पाण्याचा फायदा तुम्हाला वाळूचा फायदा मी तुम्हाला मग आम्ही तुम्हाला चोऱ्यांना मत द्यायची काय करणार नाही नेमकं काय नाही सगळं गोळातलं कारभार आहे ते सगळं जो देव उसका बी भला आहे त्यांचं जो नादेव जे उसका भला म्हणत नाही ती त्याचं वाटलोच करतो म्हणते ती म्हणून ह्या तालुक्यामध्ये कुणी काय जर केलं आणि आता सांगतेत की पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढला त्या आबासाहेबाचं दोन चार फोटो मी ऐन तारुण्यातलं बघडलं तर आबासाहेब लाल बोन तुम्हाला ओघापेक्षा चराजतं तेव्हापासून आबासाहेबाचं फोटो बघितलं तर कालव्याचं नदीचं कॅनलचं उद्घाटन करताना ह्यांचा नेता नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसच म्हणतोय आम्ही म्हणत नाही की टेंबो म्हैसा योजनेचे खरे जनक गणपतराव देशमुख आणि ह्यांचाच कालवा आहे ह्यांचंच नेतं नाव घेतात पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय म्हणतात पवारसाहेब नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढला मरत नाहीत मुघल काळापासून पाणी नव्हतं काय बी माहिती ते चार पैसे उचल कुणी दिली निवडणुकीत काय बी वाजवत वाजवतील ते थे म्हणून तालुक्यातला माणूस यांना फसत नाही यावेळी ध्येरसिंग मोहिते पाटले यांना तुतारे वाजवणाऱ्या पुढील बटन दाबून प्रचंड मतानं तालुका निवडून देणार हे तुम्हाला मी मायातर्फे विश्वास देतो आणि एवढ्या धामधूमीतनं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वाचं मनपूर्वक आभार मानतो हॅलो एक दोन मिनटं सॉरी बरं का पुढे तालुक्याची माहिती आणली आहे मोहिते साहेब जरा दोन मिनटं एक शासकीय अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे ही पाण्याचं एवढं बोलते ती ना माहितीच्या अधिकाराखाली डब्ल्यू डी नगरपालिका जेवढी खाते आहे ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजित सिंग नाईक निंबागळ यांच्या विकास फंडातून किती काम झाली ती फक्त तीन सभा सभामंडप बांधलाय तीनच गावात गावाची नाव बी सांगतो मौजे चिकमदूत शाही बापूस गाव ग्रामपंचायत जागे सभामंडप बांधणे मौजे जुजारपूर ग्रामपंचायत सभा सभाबंग बांधणे आणि शिवने ग्रामपंचायत जागे सभागृह बांधणे पाच वर्षात पंचवीस लाख फंड खर्च यायला पहिलाच खासदार बघतो या आणि निधी शंभर कोटी आणला हजार कोटी आणला म्हणून चालू आहे नगरपालिकेने दिले आमच्या ऑफिसकडं एक रुपयाही बी खर्च नाही आणि पीडब्ल्यू बांधकाम दुसऱ्याने दिले आमच्याकडं तर आठ आणि खर्च झाला नाही त्याकडे म्हणून आणि पाण्याचं दिलं या टँकरनं पाणी तालुक्यात सत्तर टक्के गावात चालू आहे स्वतः शाहज बापूच्या गावात टँकर चालू आहे आणि पाण्याची योजना पूर्ण केली म्हणून सांगते ती म्हणून अशा लोकांना तालुक्यातल्या कुणीच भूल तापाला बळी पडू नका कशाच पाणीदार आमदार पाणीदार खाल तर कोणा घ्या नव दादा धन्यवाद दादा